हाय गाईज, नमस्कार, तुमचं स्वागत आहे वैभव आणि वैष्णवीच्या ब्लॉगमध्ये. एक मिनिट, मला कोणाचा तरी फोन होतोय. तर गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या आमच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल की आज काय होणार आहे ब्लॉगमध्ये. तुम्हाला माहिती तिचा बड्डे आहे 2 ऑक्टोबरला, मतलब आहे म्हणजे झाला आहे बड्डे ॲक्च्युली, काय अडचण नाही. त्याचं सेलिब्रेशनचा वगैरे ब्लॉग आणि अपलोड नाही केलं मी, कारण का टाईमच नाही एडिटिंग वगैरे करायला. सो आता आम्ही नाही, सॉरी, मी आहे. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त मी असणार आहे आणि माझे फ्रेंड्स वगैरे असतील, मे बी असतील पण किंवा नसतील पण, मी नाही सांगत, आता सांगू शकत नाही येतील का नाही ते. बट आज मी जात आहे दीदीसाठी गिफ्ट घ्यायला, ते पण मी नाही, तुम्ही इतकं बोललात की रक्षाबंधनला पण नाही गिफ्ट दिलं तू दादा आणि आता बड्डेला तरी दे. सो मी आता वेळ काढला आज मला, माझी नाईट शिफ्ट आहे. सो आता मी घरी आहे आणि तिची जॉबवर आहे. सो तिला काहीच आयडिया नाही मी काय करणार आहे किंवा मी गिफ्ट वगैरे आणणार आहे काय. तर मी विचार करत होतो की दीदी खूप दिवस झालं एक गिफ्ट मागत होती मला. गिफ्ट मागत नव्हती म्हणजे तिला पाहिजे होती ती गोष्ट, ठीक आहे. असं म्हणले नव्हती की वैभव मला घेऊन दे, आम्हाला सगळ्यांना घ्यायची होती. सो मी आज विचार केला की ती गोष्ट, मी खूप विचार केला ॲक्च्युली, खूप म्हणजे खूप, की काय देऊ शकतो मी हिला, काय देऊ शकतो. पण मी असं वाटलं की काहीच नाही, तिच्याकडे सगळं आहे कपडे वगैरे, पण तिला सोबत घेऊन जाऊन घेऊ शकतो नाही का, पण ते गिफ्ट नाही झालं. पण आज मी सरप्राईज गिफ्ट देणार आहे. सरप्राईज गिफ्ट बोलू शकतो, हो, सरप्राईजच गिफ्ट असेल हा, कारण तिला काहीच आयडिया नाही. ह्या गोष्टीवर आमचं खूप आधी बोलणं झालं होतं की ही पाहिजे गोष्ट, पण आता ती विसरून पण गेली होती आणि तीच गोष्ट मी तिला आज घेऊन देणार आहे. आणि आता मी जस्ट आता 2-1:30 वाजले. सो पहिलं काम माझं आहे एक साडी आणि ब्लाऊज आहे की माझ्या एका फ्रेंडला तिकडं द्यायचे. सो त्यांना मी देऊन नंतर मी माझ्या फ्रेंडकडे जाणार आहे गोरेगावला, तर तिकडे जाणार आहे गिफ्ट घेण्यासाठी, कारण इकडं नाही घेऊ शकत. सो मी त्याला पण सोबत घेत आहे. शिवम तुम्ही ओळखत असाल मे बी त्याला, ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. सो शिवमला तिकडे मी पिक करेल गोरेगावला आणि नंतर गिफ्ट घ्यायला जाणार आहे. सो तो गिफ्ट असेल, मी नाही ते सांगणार आता तुम्हाला, कारण सांगण्यात मजा नाही. तुम्ही बघा, मोठा गिफ्ट आहे तो, साधा सुद्धा नाही आहे ते किंवा काही पण. तुम्ही तोपर्यंत गेस करा कमेंटमध्ये, काय अडचण नाही, मी वाचेल कमेंट. सो आता मी जात आहे. जस्ट मी आंघोळ केली, घरातला सगळा राडा आवरला, घर सगळं क्लीन केलं ॲक्च्युली आज मी, किचन पण वगैरे सगळं क्लीन केलं, कारण टाईमच नाही भेटत आहे. सो त्याच्यामुळे दीदी पण आज जॉबवर आहे. आता मी जात आहे गिफ्ट घ्यायला, तुम्ही पण चला.
काहीच आपण आलेलो आहोत इकडे, थोडंसं काम आहे तिकडे, हे द्यायचंय आणि फटाफट निघायचंय. जेव्हा एकटा ब्लॉग घेतो ना गाईज, काहीच कळत नाही काय बोलावं, काय मज्जा मस्करी काहीच होत नाही, कारण सोबत नसतं कोणी, जे आहे तेच बोलावं का तुम्ही कुठे जाताय, मी हे करतोय, मी खातोय, मी पितोय वगैरे वगैरे. काय खाणार पिणार पण let's see, काही खाऊयात आपण बाहेर. पण डीजे सोबत फ्रेंड असणार आहे माझा, सो तो येणार आहे. आताच माझी त्याच्याशी वार्ता झाली आणि तो येणार आहे. सो हे मी त्यांना देतो फटाफट आणि आपण जाऊयात फटाफट तिचं गिफ्ट घ्यायला शॉपमध्ये. कोणत्या शॉपमध्ये जाणार आहे त्या शॉपमध्ये गेला तुम्हाला कळेल काय गिफ्ट देणार आहे तो. ॲक्च्युली शॉपमध्ये गेला ना मग तुला बरोबर कळेल. ऊन खूप आहे गाईस बरं का, हे बघा ही असं काहीतरी वरून आहे तरी पण ऊन जाम लागतंय.
गाईज, मला माहित नाही माझा आवाज तुम्हाला येतो. इकडेच होतं ना ते? हे नाही, हे नव्हतं, राईट?
पुढे आपण पाहिलं बुकमध्ये.
ए, इकडे पण हे नाही पाहिलं आपण, पण ते महाग आहे खूप. सो मी काय म्हणत होतो, माझा शर्ट चेंज झालाय, राईट? त्याचं कारण ना हा सांगाल, हा माझा मित्र आहे, ठीक आहे. सो हा माझा, आता तुला सांगतो मी, राईट, थांब. आता आपला आवाज नाही येणार बरोबर त्याचा, पण जो हा मी ब्लॉग आहे आधी घेतला होता त्याच्यामध्ये माझा शर्ट वेगळा होता, ठीक आहे. आणि हा जो घेतो आता इथं कंटिन्यू करतोय, थांब ना. तर ह्याचा आताचा शर्ट वेगळा माझा, असं का होत, का बरं?
Something good is happening.
काय अरे मी तुला विचारतोय, थांब तरी मला सांग. त्याच्या आधीचा जो टेक घेतले, ब्लॉग घेतला, त्याचं टेक्स्ट वेगळे आणि शर्ट वेगळे आणि ह्या टेकमध्ये टी शर्ट वेगळे, असं का झालं असेल?
Yes.
अरे काल ब्लॉग बनवला मी, हा हे काल आणायला जायचं होतं.
जरा शेड्यूल बिझी होता आमचा, क्लास झाला नाही, तर आम्ही आज भेटलो आणि तो
हा हा. सो काय झालं तुम्हाला सांगतो मी. तर काल जो आधीचा टेक्स्ट आहे ते का आमचं हे काल जायचं होतं हे आणायला आम्हाला, पण ह्या मोठ्या माणसांना दुखत होतं, ते झोपले होते, त्याच्यामुळे ते कॅन्सल केला.
हे मी झोपलो नव्हतो, माझी तब्येत बरी नव्हती.
हा, तर त्यांनी प्लॅन कॅन्सल झाला आणि केला आणि आज आम्ही आलो. सो माझा शर्ट चेंज दिसतो तुम्हाला. आणि आज पण आम्ही फर्स्ट कुठे गेलो? फर्स्ट पहिल्यांदा कुठे गेलो आपण? मलाड.
मलाडला, गोरेगावला गेलो,
नाही, गोरेगावला. पुन्हा गेलो मलाड, पुन्हा गेलो जोगेश्वरी आणि पुन्हा डबल अंधेरीमध्ये आलोय गिफ्ट घेण्यासाठी फक्त, ठीक आहे.
मलाडला.
सो हे माहित नाही आम्हाला भेटेल की नाही आता पण. सो आता आम्ही जातोय शॉपमध्ये. आम्ही खूप शॉप हिंडलो आधी, पण ते तिथं मी ब्लॉग नाही घेतला कारण तुम्हाला साफ साफ माहीत झालं असतं की काय घ्यायला आलोय, पण आता पण कळालंच तुम्हाला. बट स्टील let's see काय होतं ते. पण मी आज कोणत्या पण हालतीमध्ये घेऊन जाणार आहे. हे गिफ्ट आहे दीदीच्या बर्थडेचा. दीदीचा बर्थडे कधी कधीच झालाय, बट हे लेट आहे.
Yes.
आम्ही शॉपमध्ये आलोय, आता तुम्हाला कळेल काय घ्यायचं ते, ठीक आहे. भैया आओ इधर थोडं,
स्टॉप कर ना.
ठीक आहे ना. स्टील हा थोडा इंट्रोवर्ट आहे शायद, तो बोलत नाहीये. काहीच आम्ही गिफ्ट घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या हातामध्ये नाही घेणार आहे, तुम्हाला मे बी कळायला पण असेल थोडंसं. नाही नाही कळत ना, नाही दिसणार ते, तुम्हाला घरी गेल्यावर कळेल.
काय असेल?
जेव्हा मी दीदीला दाखवणार ना तेव्हा. दीदी आली पण असेल घरी आता. अरे कसं रे, डोअर ओपन केलं तिला कळेल, दिसेल. पण मी असं हेच घेऊन जाणार ना. मी लोकलनं जाऊ आता, लोकलनं जाऊ ना.
हा, तर कारने जाणार काय?
माझ्याकडे नाही, मी एवढा पण मोठा नाही कारमध्ये, तुमच्यासारखी मोठे माणसं नाहीत आम्ही. कॅब इथून इथून संडासला जायला तर कॅब करतात माहिती का हे लोक.
हा बाबा, मी आणि मोठी माणसं.
ते तान्या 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 मित्तल सारखं, तान्या माहिती आहे ना?
काय काय पण, काय पण. I know, गप्प बस रे, तिला कशाला रोस्ट करतो?
हा. <laughs>
ती किती फनी
हा ना, खूप छान, मला आवडते माहिती ते. तर गाईज, आता नाही जास्त बोलत मी तुम्हाला, घरी जाऊन तुझ्या रिॲक्शन पाहूया, ठीक आहे. खूप दिवस झालं बोलतो तिथे घ्यायचं, मी घेतलंय लेट पण थेट. बड्डे झालाय पण स्टील आम्ही बिझी होतो ॲक्च्युली, सो त्याच्यामुळं मी पण बिझी होतो आणि हे महाशय तर खूपच जास्त बिझी होतात. गाईज, ज्याची भीती होती तेच झालं ॲक्च्युली. मी इकडे गिफ्ट घेऊन आलोय आणि दीदीचा येण्याचा टाईम झाला, मी तुम्हाला सांगितलं ना, तर दीदी पुढे चालते माझ्या आणि मी तिला ना कॉल करायला लागलो होतो ती कुठे पोहोचली म्हणून, ठीक आहे. तर ती पुढे चालते, मी माझं खरंच यार मतलब आता मी तिला सरप्राईज कसं देऊ तेच कळणार नाही मला. मला फटाफट पुढे जायला लागेल, नाहीतर मग तिच्या मागे जाऊन हे करायला लागेल. मी तुम्हाला दाखवतो ती कशी चालते ती, एक मिनिट दाखवतो. बघा ही माझी दीदी आहे आता, हे बघा हे बघा, मी झूम करून दाखवतो कारण ॲड्रेस दिसेल तिकडला. बापरे, आता मी कसं देऊ तिला सरप्राईज, तिला जर मागे वळून पाहिलं ना लोचा होईल. आता मी ना इकडून जातो आडून, मला कसं जाऊ तेच कळणार नाही ॲक्च्युली यार, काय करू मी ना मागे बघेल यार. इकडे मी आहे, कळत नाही मला काय करू ते. बापरे, हा चांगलं आहे गाईज, फ्लॉप झाला प्लॅन फ्लॉप. गाईज ती थांबली दुकानामध्ये, काहीतरी घेते, आता मी पळत घरी जातो, खरंच अवघड आहे. फायनली मी बिल्डिंगमध्ये आलोय आणि ती ना काय करते माहिती आहे, भेळ घेते भेळ, आणि पुढे टेम्पो थांबला होता त्याच्या आडून मी आलोय पळत. आता आपण फिल्डिंग सेट करूयात, कॅमेरा लावूयात आणि याला झाकून ठेवूयात. गाईज देवाने वाचवलं मला, नाही तर प्लॅन फ्लॉप गेला असता, हा सरप्राईज फेल झाला असतो खरंच. कॅमेरा सेट केला मी आणि पाणी पण नाही पिलं, ती येतच असणार फटाफट येते. सो मी गिफ्टवर हे टाकणार आहे कारण कॅरी बॅगमध्ये तिला दिसणार आहे. माझी हालत एवढी खराब झाली ना ह्या गिफ्टमुळं, मला लेट झालं ॲक्च्युली, सॉरी. बरं झालं मी टाईमावर आलो खरंच.
एक दोन मिनिट जरी पुढं मागे झालं असतं ना पचका झाला असतं माझा, तरी पण मी काय ॲडजस्ट केलं असतं, पण मला देवाण लावले पुढे तिच्या आधी. सो मी फटाफट हे टाकून घेते त्याच्यावर, ठीक आहे.
हे बघा हे असं दिसते हे टाकल्यावर, ठीक आहे. सो आता ती आल्यावर तिला असं हे करू, ठीक आहे. मला कळायला गेलं मी फर्स्ट टाइम तिला गिफ्ट देतोय, पण लाईक कसं द्यावं ते कळत नाही. गाईज आम्हाला खूप काम आहे माहिती का, आज लाईव्ह पण जायचं होतं पण लाईव्ह नाही गेलो. कमेंट खूप येतात लाईव्ह कधी येते लाईव्ह कधी येते. आता ही कधी येते माहीत नाही. आता 9:30 वाजत, 9:30. मी मोबाईल पण नाही काढला खिशातला, पैसे पण नाही काढले, तसेच आहे. मला गरमा लागले खूप, मी फॅन पण बंद केला कारण आवाज येत नाही त्याच्यामध्ये. खूप एक्सायटेड आहे गाईज. तुम्ही म्हणत होता तिला रक्षाबंधनला गिफ्ट दे, कुठे हे बड्डेला गिफ्ट, बड्डेला तर नाही देणं झालं, त्याच्यामुळे मी आता प्लॅन केलाय. तिला आधी गेस करायला लावू, आपण काय गेस कर म्हणायचं, तर तिनं करेक्ट गेस केलं तर चांगलंच आहे. आणि याची प्राईस पण सांगणार आहेत आम्ही शेवटी, तिला प्राईस गेस करायला लावणार दिला आणि नंतर तुम्हाला पण सांगतो प्राईस ॲक्च्युअल काय याची. 5-5.5 तास गेलेत माझे लिटरली त्याच्या, तेव्हा जाऊन एवढं छान गिफ्ट. कोण आहे?
काहीतरी आहे. डन डन.
कुणाला बोलत होतोस?
ब्लॉग चालू. गाईस, ती म्हणजे कुणाला बोलतात. सो आता मी दीदीला देणार आहे तिच्या बर्थडेचं गिफ्ट.
देव पाटे गाईज, मला माहिती,
अरे यार,
तू गेस पण करू ना तिला यार, मला बोलायचं तुला गेस कर म्हणून.
कारण मला माहिती, कारण मी घोकलंय ती खूप दिवसापासून.
ती म्हणली तुम्हाला सांगितलं मी तिला मग पाहिजे होतं खूप दिवसापासून, तिला कळालं की एवढा मोठं काय देऊ शकतो मी.
हे किती घाम दिसायला, तू काय केलंय बघ ना, ते लाईट तरी लावायचीस ना.
आहे फॅन चालू.
अरे एवढं तुला माहिती का, तुझ्या मागं
तिथून पण लाईट बंद तू केली तू.
तुझ्या मागं मी चलत होतो, म्हणजे तुझ्या मागं तुझ्या भेळ घ्यायला थांबलीस ना काय ते घ्यायला, तेव्हा मी पळत आलो इकडे, सगळं सेटअप केलंय.
कुठं? हा
आता मी आलो घेऊन ये, आता जस्ट एक महिने पण नाही झालं. तर ब्लॉग मध्ये बघू शकतेस तू.
बापरे, भेट गेलं थांबले तुम्ही.
हा, भेळ नाही तिथं थांबली बघ, टेम्पो आला लगेच पळत आलो एकदम फास्ट. सो तिला तर कळालंय. सो आपण ओपन करू तुझ्या हाताने.
मी खरंच आणलं.
भेळ आणली बघा तिनं. थांब, ओपन करे.
थांब एक मिनिट.
तिचं लय काम आहे माहिती, लाईव्हला पण जायचं होतं, पण कसं आज मंगळवार आहे, मयुरीने कमेंट करते आज मंगळवार आहे लाईव्हला येणार, प्लीज प्लीज. मयुरीच नाही बाकीचे पण सगळे कमेंट करतात लाईव्हला म्हणून. काय आणलंस तू आधी हेच तर खोल, मला खूप काम आहे,
थांब ना एक मिनिट, मला डबा बॉटल दे.
खूप उकडायला लागली यार, चल लवकर.
मला तर वाटलं कोणतरी आलेच घरात.
नाही बरं.
मला आवाज आला म्हणून मी सगळं बॅगेत टाकलं दूध बीध. म्हणलं काय म्हणतात लोक, 10 रुपयात दूध घेऊन आली पोरगी.
ओ my, बरं तुझं आणलं.
आता असं सगळं कर ना. ओ my God, कसलं मोठे, मात्र ते 5000 रुपयाचं आहे काय की.
ओपन तर करायला धर पकड. सो गाईज, पुढून असा दिसतोय. आधी ओपन करू.
ओ my गॉड, मला इतकं मोठं बनवलंय तू.
आपलं मूर्तीच किती मोठं आहे तिथे. हे मोठं नाही दिसतंय फक्त. थांब थांब, त्याचं वेगळं हे करायचंय. चाकवान. हा, आपण बसून हे करू का? बसूनच करू, खूप पाय दुखायला.
बस ना.
सो काय आता अनबॉक्सिंग करत खूप उकडायला लागला. ए डायरेक्ट गणपती गेलं काय?
नाही.
नाही काय नाही काय बरोबर बघ चांगलं. वा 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 वा, त्याला दिसतंय का?
पण बस का एवढं?
तुला आधी काय बोलले, तू खूप मोठं आहे बोलले. बरं ते नको आपण कॅरी बॅग यार, ते वरचं आपण खाली काय.
सो गाईज, हेच होतं आमचं गिफ्ट. थोडंसं वर घेताना नीट दाखव ना, असं मांडीवर ठेव.
माय गॉड गाईज, खूप मला आवडलाय, मला खूप आवडलाय, पण मला समजत नाहीये की आता आमचं सगळं देव बसतील का.
बसणार ऑब्विसली. इकडे ना तो अगरबत्ती वगैरे पण ठेवू शकतोस, ठीक आहे. आणि इकडे तू रांगोळी काढू शकतेस.
ओ my गॉड, हे खूप छान आहे गाईज, रांगोळी काढण्यासाठी रेडीमेड आहे याला रांगोळी काढण्यासाठी.
अरे अरे, वर वर दाखव.
ओ my God,
ते हळूच हळूच. सो इथे रांगोळी काढू शकतो आपण आणि दिवा पण ठेवू शकतो.
wow wow, किती छान आहे ना,
हे बघ, हा हे बघ. आणि ड्रावर पण आहे अगरबत्ती वगैरे ठेवायला. इकडे बेल पण आहे, दोन स्वास्तिक आहेत, बाप्पा आहेत. मेन म्हणजे महाग ओम आहे ऍक्च्युली. बाकी आणि इकडे ना असं टांगायला मस्त आहे.
किती मस्त वाटतंय ना.
आणि 18 हे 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 वर 18 इंचेस आहे.
कुठे मग लावायचं कसं रे?
आणि वरी आपण सामान पण ठेवू शकतो माहिती.
जाऊन भेटते.
हा, कितीच आहे पण हे?
तू गेस कर प्राइस आता.
2000,
बरोबर आहे, मतलब बरोबर आहे. त्यांना 2000 बोलला आधी, नंतर आम्ही कमी केलं. किती कमी केलं असेल?
1500, 1200.
1500. मी त्याला 1500 मी त्याला बोललो की आमचं बजेट 1500, पण आम्हाला इतका लेट झाला शिवा माझ्यासोबत नाही का, मग त्याला पण जायचं खूप लेट. मग 1750 मध्ये आणलं.
मला वाटतं शिवमच आला काय की घरी.
नाही, 1750 मध्ये आम्ही हे घेतलं.
हो, चांगलंय.
चांगलं आहे ना? 2-3 वर्ष टिकले तरी पण चालेल.
गणपती बाप्पा.
मोरया. गाईज, आता हा ब्लॉग याचा होता, पण जे मेन याच्यामध्ये येणार आहे, एवढं सुंदर आहे ना, एवढं सुंदर आहे ना, त्याचा ब्लॉग आम्ही टाकणार आहेत लवकर. कुठून आणलंय, कसं आणलंय, तुम्ही ना खरंच मन शॉक होताल.
शॉक होता शॉक. आणि सगळे मला, आम्हाला का सांगितलं नाही, आम्हाला का सांगितलं नाही, आम्हाला का सांगितलं नाही.
आम्हाला का सांगितलं असं होणार आहे ऍक्च्युअली, माहिती का?
आणि पण सॉरी गाईज, ते सांगू नव्हतं इच्छित, पण तुम्ही सगळे ओळखाल. एवढी हिंट देऊ नको त्यांना, एवढी हिंट देऊ नको, ते ओळखू शकता.
हा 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 तर तुला कसं वाटलं आमचं गिफ्ट?
ओ my गॉड. हा, मला तर छान वाटलं. मला वाटलंच होतं तू असं करशील म्हणून.
काय करशील? हे कसं मस्त वाटतं, हे कडा कडा असे.
हा, आणि हे पण छान वाटतंय. पण असं स्वच्छ ठेवायचं काय, एकदम दररोज थोडं पुसून वगैरे घ्यायचं, बिलकुल पण खराब होतं नाही.
हा हा, पाण्यात नाही जाऊ द्यायचं फक्त, असं ओल्या कपड्यात पुसून घेतलं चालतं.
हा,
आणि याच्यातून लाईट ना, एक मंदिर होतं प्लास्टिकचं होतं, त्याच्यामध्ये असं हे पण होतं, त्याला काय बोलतात
लाईट
ते, काय बोलतात, कळस पण होता, पण त्याला बल्ब वगैरे होता आतमध्ये, मतलब होल्डर.
कळस. पण ह्याला कसं लावायचं बल्ब?
बल्ब नाही लावू शकत ह्याला आपण, स्ट्रीप लावू शकतो, पट्टी लाईटची, ती पण एकदम मस्त वाटतं, तेच लावायचं.
हा हा,
आणि इथं एक स्विच आहे, वरी पण लावू शकतो ना आपण, पण स्विच नाही इथं.
काय माहित.
आणि मी तिला गिफ्ट दिलेलं आहे, ठीक आहे. आता म्हणणार का तुमचा घरामधलं हे आणलंय आणि तेच गिफ्टला चिटकवलंय, नाही, तिला गिफ्ट आहे ना, गिफ्ट नाही मला.
हा, मी पैसे देणार नाही ह्याच्या.
<laughs> गिफ्ट मध्ये थोडी पैसे असतील तर.
ती सांगायला लागली.
हा, मला आता कळलं नाही की मंदिर कुठं हे करायचंय, हा मोठा प्रश्न पडला, कुठे लावायचंय. एक तुम्हाला दाखवतो मी, हे एक जागा इकडे आहे, ठीक आहे, हे काढायचं आणि एक इथे आहे. एक मिनिट, लाईट चालू करतो, तुम्हाला दिसेल चांगलं. आणि एक जागा इकडे आहे, पण इकडे ना कबड येतोय आमचा, मग आम्ही कबडला इकडं सारलं थोडं, आणि इकडं लावायचं नाहीये, ह्या साईडला लावायचं, ह्या साईडला, म्हणजे हे इकडं असं असं उभारणार आणि इथं मंदिर असणार आणि इकडं असं पूजा होणार. पण माझं म्हणणं आहे की ते खूप वेगळं होतंय, खूप म्हणजे खूप विचित्र वाटतंय, म्हणजे देवा पुढंच कबड, ते खूप कंजस्टेड वाटतं. सो इथं आल्या आल्या देवाकडे नजर जायला पाहिजे. सो या दिवारला मस्त आहे, पण इथं आम्ही झोपतो, सो प्रॉब्लेम नाही. हा इथं प्रॉब्लेम काय, इथं स्विच नाही. सो आम्ही मंदिरामध्ये बल्ब नाही लावू शकणार. इथं एक आहे वायर, पण स्विच नाही आहे. जसं आता इथं जर मंदिर लावलं ना तर इथं स्विच आहे, सो इथून हे करू शकतो. तुला काय वाटतंय? ठीक आहे, तिच्याच कामामध्ये
काय ग्लास सुद्धा नाही पाणी पिला, ग्लास सुद्धा.
घरात जरा घराच्या बाहेर राहते ग, इथंच ठेवला ग्लास.
गपस तू. कुठं आहे ती? दूध आहे का? धुवून तर ठेवतोस का? मला लय ओरडत असतो, धुत नाही धुत नाही म्हणून.
तू आता पी स्वतःच पाणी. गाईज, ग्लास नाही मिळाला म्हणून तू स्वतःच पाणी पितोय. तुम्हाला मी ग्लास दाखवतो, ठीक आहे. हा ग्लास आहे बरं का तिचा दुधाचा, पुन्हा इथं एक ग्लास आहे आणि तिचा इथं एक ग्लास आहे, धुवायला टाकला आहे.
माझा ग्लास गबस.
4 ग्लास तर इथं सापडून दिले मी. आता चालली शॉपिंग, काय कुठं चालली का?
हा, शॉपिंगला चालले.
ऑफिसला चालले. आणि इकडे आमचं मंदिर बसलं येऊन, जो आता फिट करायला माणूस येतोय आणि तो पैसे तर खूप जास्त घेतोय गाईस, पण ठीक आहे, कोई बात नाही. लाख रुपयाचे आहे. फिट झालेलं आहे. मी जास्त ब्लॉग वगैरे घेतला नाही इकडं, पण फायनली आम्ही इकडे मंदिर फिट केलेलं आहे. खूप छान पद्धतीने झाले, खूप छान, मला खूप छान वाटत आहे. तर घराला अशी शोभा आली आहे, घरामध्ये एक घर आले, घरामध्ये मंदिर आलंय, खरंच शोभा येते घराला, पॉझिटिव्हिटी येते. आणि काय तुम्हाला सांगतो, मला ना हे मिरर आहे ना हा वाला, तो इकडे लावायचा, तिकडला काढला ना तर इकडे लावायचा होता. सो त्याला काय बोललो, भाई इकडे पण एक वेज कर बोललो, ठीक आहे. तो बोलला एक्स्ट्रा लगेगा उसका. म्हणलं किती? ते 50 रुपये. फक्त एक वेज पाडायचं, एक वेज पाडायचं 50 रुपये बोलला, पण त्यावर मी फ्री करून घेतला शेवटी. म्हणलं भाई मी तुझं जे चार्जेस आहे त्याच्यामध्ये काहीच नाही कमी केलं, तू जे मागितलं ते चार्जेस दिले. मग मी आता एवढं एक वेज म्हणतोय, फक्त एक तुला असं मशीन नाही करायचं, बाकी काय खिळा पण नाही मागत मी तुझ्याकडून. मग त्यांना नंतर खूप डोकं खाल्ल्यावर त्यानं एक मला करून दिला तो हे वेज, ते पण पूर्ण नाही केलं, एवढंच वेज केलंय, त्याच्यामध्ये खिळा पण बसत नाहीये, पण करायला लागणार मला काहीतरी. सो हे मंदिर झाले आणि याच्यामध्ये आपण मूर्ती वगैरे उद्या ठेवणार आहोत आणि त्याचा आपण ब्लॉग येणार आहे खूप छान.